भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली मुंबईतल्या महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात धम्म दीक्षा कार्यक्रम घेण्याचा संकल्प केला होता. मात्र त्यापूर्वीच त्यांचं महापरिनिर्वाण झालं. त्यामुळे त्यांचा अधुरा राहिलेला संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असं प्रतिपादन आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्स इथे आयोजित धम्म परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार, त्यांची संकल्पना आणि संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांचे वारसदार म्हणून आपण काम करत राहू असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. जगाला युद्धाची नाही तर भगवान बुद्धांची गरज आहे असा पुनरुच्चारही आठवले यांनी यावेळी केला. या परिषदेला भदंत डॉक्टर राहुल बोधी महाथेरो, पद्मश्री कल्पना सरोज यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.